सर्वांनी ध्यानाच्या आसनामध्ये बसावं. डावा हात डाव्या हातावर, उजवा हात पाठीचा कणा ताठ, मान सरळ, दोन्ही खांदे एका रेषेमध्ये आहेत का बघा. आज या पवित्र वेळूवनामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील आपण ग्रहण केलेला आहे. अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये अतिशय सुंदर हा परिसर. राजा बिंबिसार यांनी भगवंताला हे वेळुवन दान दिलं. वेळुवन दान दिल्यानंतर भगवंताने या ठिकाणी अनेक वर्ष वास्तव्य करून वर्षावास केलेले आहेत. अनेक लोकांना या ठिकाणी धम्माचा उपदेश केलेला आहे. त्याच पवित्र भूमीवरती आपण आज येऊन या ठिकाणी वंदना ग्रहण केलेली आहे. या पवित्र भूमीवरती आपण पाच ते दहा मिनिटं आपण ध्यान करू लागलो. आपण आपला श्वास बघा, येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघा. येणारा श्वास आणि जाणारा श्वास उजव्या नासिकातून येतो का डाव्या नासिकातून येतो बघा. येणारा थंड आहे का गरम आहे? येणारा आणि जाणारा श्वास हे कळत नसेल, समजत नसेल तर थोडा श्वास आपला लंबा घ्या आणि थोडा लंबा श्वास सोडा. आणखी लंबा श्वास घ्या आणि लंबा श्वास सोडा.
येणारा श्वास वरच्या ओठावर कुठे स्पर्श करतो का बघा. नाकद्वारापाशी कुठे स्पर्श करतो का बघा. आत नाकपुडीला कुठे स्पर्श करतो का बघा. आत घशामध्ये कुठे स्पर्श करतो का बघा. कारण आपण घेतलेला प्रत्येक श्वास हा आपल्या बेंबीच्या देठापर्यंत पोहोचतोय आणि बेंबीच्या देठावर टच होऊन तो रिटर्न वापस येतो. आणि म्हणून येणारा श्वास आणि जाणारा श्वास नेमका बघायचा आहे आपल्याला बारकाईनं. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घेतला की एक म्हणा, श्वास सोडला की दोन म्हणा, श्वास घेतला की तीन म्हणा, श्वास सोडला का चार म्हणा. असा आपण पंधरा पर्यंत गिनती करा. ध्यान करत असताना, श्वासोश्वास बघत असताना आपण होशमध्ये राहणं गरजेचं आहे. पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. मान समोर झुकली असेल तर सरळ करा, पाठीमागे झुकली असेल तर सरळ करा आणि श्वासोश्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. बिंबिसार राजाने भगवंताला वेळुवन दान दिल्यानंतर भगवंत या वेळुवनामध्ये अनेक वर्ष वास्तव्य केलं. ज्या जागेवर भगवंत बसले असतील, ज्या जागेवर भगवंत उभे राहिले असतील, ज्या जागेवरून भगवंत चालले असतील, त्या जागेवर तुम्ही आज बसून तुम्ही ध्यान करत आहात. त्याच जागेवर बसून तुम्ही आज या ठिकाणी वंदन केलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे भगवंताला.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये, अगदी खुल्या वातावरणामध्ये आज आपण या ठिकाणी भगवंताच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेल्या या भूमीला आपण वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. या पवित्र भूमीमध्ये आपण पाच मिनिट का होईना आपण ध्यान करत आहोत. ही संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ही संधी कुणालाही उपलब्ध होत नाही. ही कुणालाही असं ही वेळ येत नाही. या पवित्र भूमीमध्ये आपण आलात, हे आपलं पुण्यकर्म आहे. त्या पुण्यकर्माच्या बलावरती आपण या ठिकाणी आलात आणि ज्या भूमीवरती भगवंताचा स्पर्श झाला त्याच भूमीवरती तुम्ही ध्यान करत आहात. आज तुम्ही जसा बसलात तसंच अनेक हजारो लोकांनी भगवंतासमोर बसून ध्यान केलं असेल. हजारो लोकांनी भगवंतासमोर बसून असं प्रवचन ऐकलं असेल. आज तुम्ही जसं ध्यान करत आहात त्याच पद्धतीने भगवंताच्या उपदेशाने लोक बदलून आपल्या जीवनाचं सार्थक केलं असेल. ध्यानाच्या सत्य सरते शेवटी आपण थोडीशी मंगलमय मैत्री करा आणि मंगलमैत्री केल्यानंतर आपण ध्यान समाप्त करूया. आपण आपल्या स्वतःबद्दल मंगलमैत्री करा की मी सुखी हो, माझं कल्याण हो, माझं भलं हो, माझं हित हो, मी अनेक प्रकारच्या संकटापासून रोगापासून मुक्त हो, माझं भलं हो, मी माझ्या जीवनामध्ये सुखा समाधानाने आनंदाने जीवन जगू, अशी स्वतःबद्दल मंगलमैत्री करा.
साधू साधू साधू.